सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या या कार्यक्रमामध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. मागच्या भागामध्ये मी वाणीविषयी काही बोललो होतो. आता आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काय बदल करणं आवश्यक आहे, खरं म्हणजे हे उपायच आहेत. मी जे मागच्या वेळी वाणीचं सांगितलं होतं आणि आज जे सांगणार आहे साडेसातीच्या उपायामधले हे सगळ्यात महत्वाचे उपाय. बाकीच्या जर गोष्टी करणार आहातच, पण या उपायांकडे आधी लक्ष द्या आणि ह्या दीर्घकाळच्या सवयी असतात. साडेसातीमध्ये त्या लगेच बदलता येतात किंवा त्या बदलल्या जातात असं नाही, त्याची सुरुवातच करून घ्या. सल्ला नक्की देईन. शिस्तबद्धता आणि सुनियोजन हे शनीचं वैशिष्ट्य. वेल ऑर्गनाइज प्लॅनेट आहे हा, अत्यंत सुनियोजित आहे, शिस्तप्रिय आहे. साडेसातीमध्ये दैनंदिन जीवन थोडंसं शिस्तप्रिय असू दे. इतर वेळेस सवयी ज्या फारशा त्रासदायक ठरत नाहीत, पण साडेसातीत त्या सवयी मोठ्या त्रासदायक ठरू शकतात, मोठ्या होऊ शकतात. अत्यंत क्षुल्लक गोष्टी मोठ्या होणं म्हणजे साडेसाती आहे. मग ते जीवनातली तुमची दिनचर्या सुद्धा जर अस्ताव्यस्त असेल तर ते त्रासदायक ठरू शकतील. एक प्रकारची शिस्त लावून घ्या, सल्ला मी नक्की देईन. साडेसातीमध्ये सकाळी उठल्यानंतर झोपेपर्यंत एक सुनियोजन आणि शिस्तबद्धता अंगीकारा, हा सल्ला नक्की देईन. कारण साडेसातीमध्ये या गोष्टीचा प्रभाव तुमच्या जीवनावर पडणार आहे. साडेसातीच्या अगोदरचा काळ हा तुमच्या जीवनावर कुठली सवय न लक्षात घेणारा पडणार असू शकतो, पण साडेसातीमध्ये या छोट्या छोट्या गोष्टी त्रासदायक ठरू शकतात. शिस्तबद्धता जरूर बाळगा. एक प्रकारचं नियोजन करूनच आयुष्य आता जगायला शिका, हा सल्ला मी नक्की देईन. नियोजन करून शिस्तीनं, विचारपूर्वक आणि आखीव रेखीव असा कार्यक्रम, असं आयुष्य आता तयार करा. विचार करून निर्णय घेणं, विचार करूनच वागणं, शिस्तप्रियता या गोष्टी अंगीकारल्या तर साडेसाती त्रासदायक होऊ शकत नाही. पण साडेसातीमध्ये तुमचं अस्ताव्यस्त जीवनशैली, कधीही उठायचं, कुठेही कधीही जायचं, मनात आले तर जायचं, मनात आले तर काम, यासारख्या म्हणजे आपल्या मनानं इच्छेनं ज्या गोष्टी आपण करत असतो ती जीवनशैली साडेसातीमध्ये बदलावी लागेल. शिस्तप्रियता अंगीकारावी लागेल. शिस्तप्रिय होऊन आखीव रेखीव आणि नियोजन करून दिवसाची सुरुवात करून काम करा. साडेसातीमध्ये कसं असतं माहितीये का, या मानसिकतेचा परिणाम आपल्यावर पडत असतो. म्हणून कुठलीही गोष्ट अशी करू नका की ज्याचा त्रास होईल. अगोदरचं आयुष्य वेगळं होतं, म्हणजे असं म्हणाल की नाही आतापर्यंत काही झाला नाही त्रास किंवा आतापर्यंत होतं चाललं नाही. साडेसातीमध्ये बदलावं लागेल, थोडंसं बदला. वाणीवर नियंत्रण जितकं महत्वाचं तितकंच दैनंदिन जीवनामध्ये शिस्तप्रियता अतिशय गरजेची आहे. साडेसातीमध्ये थोडासा हा भाग त्रासदायक ठरू शकतो. व्यक्तिगत जीवनामध्ये काही सुधारणा हा साडेसातीचा पहिला उपाय आहे. दोन उपाय आज मी सांगितले, याच्यानंतर आणि काही सवयी आणि काही गोष्टी आपण अभ्यासू जेणेकरून साडेसाती सुसह्य जाईल. तुर्तास इतकं, धन्यवाद.